मी जयश्री तुमचं माझ्या या छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत करते आहे. तर बघा, कुणाला वाटत नाही आपल्या गार्डनमध्ये असे छान छान फुलं असावे. तर हे पीस लिलीचे फूल आहेत रेड कलरचं आणि बाकीचे खूप काही इथं फुलांची झाडं होती, वेगवेगळे शोपीसची झाडं होती, खूप सुंदर, जे की आपल्याला वाटत होतं की हे नकली आहे पण ते ओरिजिनलमध्ये होते. तर इतकी सुंदर सुंदर फुलं होती. तर सगळ्यात जास्त मला आवडलेलं झाड म्हणजे पीस लिलीचं व्हाईट आणि रेड कलरचं होतं. तर बघा, मी आले होते नर्सरीमध्ये, तर असं वाटत होतं कोणतं झाड घेऊ आणि कोणतं नाही, इतके सुंदर झाडं होते. आणि माझ्या पण काही ड्रीममध्ये एक दोन झाड आहेत, तर ते मला घ्यायचीच आहेत. आणि आता उन्हाळा चालू असल्यामुळे एक झाड मला हवं ते झाड 450 रुपयाचं होतं. तर बापरे, म्हटलं एवढं 450 रुपयाचं, पण त्या झाडाची तशी क्वालिटीसुद्धा होती. पण मग कसं आहे, माझा मुलगासुद्धा छोटा आहे, तर म्हटलं एवढं महाग झाड घेऊन ठेवलं तरी त्याने व्यवस्थित राहू दिलं पाहिजे, म्हणून मग मी राहू दिलं. आणि बघा, हे मागच्या साईडला जे आहे ना, हे आयुर्वेदिक झाड आहेत. तर हे कशाचे आयुर्वेदिक झाड आहेत ते मला काही माहिती नाही. आणि बघा, हे छोटे छोटे जे इंडोर प्लांट आहे, अगदी बाउलमध्ये असतात ते वाले आहेत. तर मला हे सुद्धा घ्यायचं होतं, पण हे पण खूप महाग होतं. काय माहिती एवढे का महाग होते हे, आणि उन्हाळा असल्यामुळे का एकाच ठिकाणी मिळत होते म्हणून काय माहिती नाही. पण मग पावसाळ्यामध्ये मला ही झाडं घ्यायचीच आहे, तर मी नंतर ते घेणारच आहे. तर असे बघा, हे हँगिंग करून ठेवतात ना कुंड्या, तर तिथं सुद्धा ही मी वेगवेगळ्या प्रकारची झाडं बघितली, पण त्या झाडांची नावं काय एवढी काय मला माहिती नव्हती. जर कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर खूप प्रकारची वेगवेगळी झाडं होती आणि मी आणि पहिल्यांदा बघितली अशी काही वेगवेगळी झाडं होती. तर बघा, इथं होती ऑर्किड का ऑर्चिड म्हणतात ते फुल, ते सुद्धा होतं. मला एवढं परफेक्ट नाव माहिती नाहीये, पण इतकं सुंदर फुलं होते ना, त्या नर्सरीमधून मला जावंसंच वाटत नव्हतं. असं वाटत होतं एकूण एक झाड मस्त असं परखून बघावं, इतकं सुंदर झाड होतं. आणि मी माझ्या घराच्या समोर असंच गार्डन तयार करेल. होपफुली हे ड्रीम लवकरच पूर्ण व्हावं. माझं असं छोटंसं घर प्रत्येकाचं जसं असतं तसं मलाही वाटतं की माझं घर असं छोटंसं असावं, समोर गार्डन वगैरे. तर बघू आपलं ड्रीम कधी पूर्ण होतंय, तर नक्कीच तुमच्या साथीने लवकर पूर्ण होणार. तर बघा, सदाफुलीची पण झाडं होती. तर हे सदाफुली जे आहेत, तर माझ्याकडे बऱ्याचशा बिया आहे, एक अजून प्रकारचे आहेत, पण ते उन्हाळ्यामध्ये टिकत नाही म्हणून मी काही लावलं नाही अजून. आणि बघा, हे आहे कॅक्टस. तर हे कॅक्टस ही इतकी सुंदर दिसत होती. माझ्याकडे सुद्धा एक कॅक्टस आहे, ते नक्कीच मी शेअर करेल एकदा तरी व्हिडिओमध्ये. आणि ही जे आहे ते इंडोर प्लांट आहेत सगळी.
तर अशी सुंदर सुंदर झाडं होती. तर यांना फूल येतं का नाही येतं, तर मी त्यांना विचारलं हे कोणती झाडं आहे, काय झाड आहे, ते काय झाड आहे. तर ते मला बोलले, ताई तुम्हाला कोणतं झाड घ्यायचं ते बाहेर काढा, आम्ही तुम्हाला त्याचं नाव सांगतो आणि त्याची किंमतसुद्धा सांगतो. पण मला ते जाणून घ्यायचं होतं की त्या झाडाचं नाव काय, ते किंमत काय, की ते कसं जगेल, काय जगेल. पण एवढा वेळ त्यांना काही होता नाही नर्सरीवाल्यांना. तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे. आणि बघा ही गुलाबाची झाडं होती, खूप खूप प्रकाराची वेगवेगळी झाडं होती. असं वाटत होतं इथंच थांबून जावं आणि सगळ्यांना परखून घ्यावं, बघावं, सगळ्यांसोबत फोटो काढावे, इतकी सुंदर ती झाडं होती. तर चला अशी मी नर्सरीमध्ये गेली होती आणि अजून 2-3 नर्सऱ्या होत्या पुढे, पण मग आम्हाला काही वेळ नव्हता म्हणून मग आम्ही एकाच नर्सरीमध्ये गेलो होतो हवं ते झाड पाहण्यासाठी, पण ते आम्हाला काही मिळालं नाही. आणि एक होतं ते खूप महाग होतं, मग मी राहू दिलं. पण मी नक्कीच माझ्या आवडीचं झाड या पावसाळ्यामध्ये नक्कीच घेऊन येणार आहे. तर बघा असं काही नर्सरी होत्या. आणि तुमच्या इकडे एवढं महाग मिळतात का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघा हे जयंतीचं उत्सव चालू होतात, आम्ही रस्त्याने निघालो होतो रात्री. तर 13 तारखेचा व्हिडिओ आहे, म्हणजे मागच्या रविवारचा. तर तेव्हा बघा रस्त्यालाच ही अशी मिरवणूक चालू होती. तर मुलांनाही हौस वाटत होती की समजा ही काय मिरवणूक आहे म्हणून ते बघू लागले होते. आणि तुमच्यासोबत एक जुना व्हिडिओ मला शेअर करायचा आहे की बघा मुलं कशी असतात ना, घरी काही किती ते चांगलं बनवलं तर व्यवस्थित हाताने खात पित नाही. आणि बघा आम्ही एका हॉटेलमध्ये आलो होतो जेवायला, त्याच दिवशी नाही पण आम्ही त्याआधी काहीतरी 4-5 दिवस आधी का असं काहीतरी आलो होतो. तर इथं बघा मंचुरियन सूप मागवलं होतं आणि मंचुरियन होतं. तर हे खात होतं ज्ञानेश, त्याचं त्याच्या हातानेच खात होतं. त्याला अगदी खाऊ घाल असंही मला म्हणत नव्हता, एवढं ते आवडीनं खात होतं. आणि घरी किती आपण चांगलं बनवलं तर खात नाही. आणि बघा आम्ही रविवारी घरी आल्यानंतर त्याला अभ्यास करायचा होता, तर त्याने ही पाटी घेतली आणि लिहायला बसला. तर सुरुवातीला आधी 1 ते 10 पर्यंत त्याने लिहून काढलं. मग त्याला कळालं की मी व्हिडिओ काढू लागली, तर मग मस्ती करायला लागला. तर तुम्हाला कसं वाटलं, तुमच्या इथे नर्सरी आहे का किंवा अशी छान छान तुमच्या घराजवळ फुलं आहे का, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडला माझा व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, माझं इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे, तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन किंवा आपल्या पूर्ण यूट्यूबचं जे माहिती दिलेली असते अबाउट, त्यामध्ये तुम्ही जाऊनसुद्धा माझ्या इंस्टाग्रामला पेजला फॉलो करू शकतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. तर असं काहीसं आम्ही नर्सरीमध्ये गेलो होतो आणि असं काहीसं गार्डन मला बनवायचं आहे. होपफुली ते पूर्ण लवकरच होणार आहे.
तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. Thank you for watching. आणि असेच छान छान मला मेसेज करत जा आणि छान छान सपोर्ट करत जा. बरेचसे माझे व्हिडिओ बघतात पण ते व्हिडिओ खाली कमेंट नाही करत, पण कधी कधी पर्सनली मला ते कमेंट करून सांगतात की व्हिडिओ छान जमतंय, की तू छान दाखवते, छान माहिती देते. पण रिअलीमध्ये ते कमेंट व्हिडिओच्या खाली नाही करत. पर्सनली मला एखाद्या वेळेस मेसेज करतात, समोर जर भेटले तर मग लगेच ते व्हिडिओचा विषय काढणार आणि बोलणार. तर सगळ्यांना असं उत्सुक लागलेली असते का मी काहीतरी त्याच्यातून कमवते का, तर मला काही त्याचा फायदा होतो आहे का. तर मी ते तुम्हाला नक्कीच लवकरच शेअर करेल की मला त्याचा काय फायदा होतोय आणि मी त्यापासून काय शिकले किंवा मी अजून किती ग्रो करू शकते किंवा माझ्यासोबत ज्या गृहिणी आहेत त्यांनासुद्धा मला न्यायचं आहे. मी जर पुढे गेली तर मी नक्कीच माझ्यासोबत 4 जणांना पुढे घेऊन जाणार आहे. तर यासाठी मला नक्कीच सपोर्ट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.